अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, दोन डिसेंबर दोन हजार चोवीस वार सोमवार. आज या सोमवारपासनं मार्गशीर्ष महिन्याची म्हणजे अत्यंत पवित्र महिन्याची सुरुवात झालेली आहे. आज दोन तारखेपासनं चंपाषष्ठीपर्यंत म्हणजे सहा दिवस मार्तंड मल्हारी नवरात्रीची स्थापना झालेली आहे. प्रत्येक वर्षी <clears throat> देवदिवाळीपासनं चंपाषष्ठीपर्यंत नवरात्र बसलेली असते. ही नवरात्र कुलदेवीची सेवा करण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि श्री खंडोबा खंडोबाराय जे आहेत यांच्यासाठी समर्पित असते. बघा, आता खंडोबांचं नाव आलं की सगळ्यांना समोर येते ती म्हणजे जेजुरी. चंपाषष्ठीपर्यंत जेजुरी गडावरती अत्यंत मोठा उत्सव साजरा केला जातो. या सहा दिवसांमध्ये घरोघरी मार्तंड मल्हारांची पूजा केली जाते, लक्ष्मीची सेवा केली जाते. हे जे सहा दिवस असतात हे उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भरली जाते, असंख्य गोष्टी केल्या जातात, ते मी तुम्हाला पुढे सांगेल. पण आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज देवदिवाळीपासून चंपाषष्ठी म्हणजे सात डिसेंबरपर्यंत तुम्हाला एक अत्यंत प्रभावी सेवा करायची. ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या देवघरात स्थापन करायची. या सात दिवसांमध्ये ही एक वस्तू जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवली किंवा देवघरात जर तुम्ही ही वस्तू स्थापन केली तर या वस्तूमुळे तुमच्या आयुष्यात भरभराट होईल, तुमच्या कामातील अडथळे दूर होतील, मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील आणि अखंड तुमच्या घरामध्ये, अखंड तुमच्या घरावरती, तुमच्या घरातील प्रत्येक सदस्यावरती मार्तंड मल्हारांची कृपादृष्टी राहील. दोन गोष्टी सांगणार आहे, दोनही ठेवायच्या आहेत. सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे तुरटी. तुरटी ही लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, घरातील इडापिडा दूर करण्यासाठी, माता लक्ष्मीचं जे स्थान आहे आपल्या घरात ते मजबूत करण्यासाठी तुरटी ही सर्वात प्रभावी मानली जाते. बाजारातून एक छान तुरटी आणायची. घरात ऑलरेडी तुरटी असेल तीच घेतली तरीही चालेल. आता आज शक्य नसेल तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय केला तरीही चालेल, ठीक आहे. एक तुरटी घ्यायची आहे, लाल फडक्यामध्ये ती घट्ट बांधायची आहे. लाल कापड घ्यायचं, असं एक लाल कापड घ्यायचं, त्याच्यावरती तुरटी ठेवायची. या तुरटीच्या वरती सात चिमूटभर हळद घालायची. किती? सात चिमूट. बघा, हळद जिला भंडारा असं म्हणतो मार्तंड मल्हारांना, भंडारा हा अत्यंत प्रिय मानला जातो. सात चिमूटभर भंडारा घालायचा आहे, म्हणजे हळद घालायची आहे. हळद प्रत्येक वेळी घालत असताना मार्तंड मल्हारांचं स्मरण करायचं आहे. यलकोट यलकोट जय मल्हार म्हटला तरीही चालेल किंवा खंडेराया की जय असंही म्हटला तरीही चालेल. सात चिमूटभर हळद घातली की त्याची पोटली करायची आहे आणि ही तुरटीची बनवलेली जी पोटली आहे ही देवदिवाळी म्हणजे आजपासून किंवा उद्यापासून जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल चंपाषष्ठीच्या अगदी एक दिवसही अगोदरपासून ही तुरटी देवघरात ठेवायची आहे. ज्या दिवशी चंपाषष्ठी असेल त्या दिवशी ही पोटली जी आहे ती देवघरातून उचलायची आहे. ही पोटली देवघरातून उचलायची आहे <clears throat> आणि ही पोटली आपल्या तिजोरीमध्ये किंवा अखंड स्वरूपाने आपल्या पर्समध्ये आपल्या जवळ आपल्यासोबत ठेवायची. याने नेहमी कुलदेवांची कृपा तुमच्या पाठी राहील, कामातील अडथळे दूर होतील, प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल. एक म्हणजे तुमच्या घरावर आलेलं प्रत्येक संकट जे आहे ते टळून जाईल. आता यानंतरचा दुसरा उपाय जो अख्ख्या महाराष्ट्रात आवर्जून केला जातो. आता ज्यांना माहिती नसेल त्यांचं नाही सांगत, पण ज्यांना माहिती आहे ते सगळे लोक हा उपाय करतात आणि तो करायलाच पाहिजे. कारण जशी नवरात्री आपली असते, शारदीय नवरात्र असते, ती जितकी महत्त्वाची असते तितकीच ही म नवरात्र जी आहे ही देखील अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाची मानली जाते. आपल्याला काय करायचे, खोबऱ्याची वाटी घ्यायची. सुकी सुकं जे खोबरं असतं या खोबऱ्याची एक वाटी घ्यायची आणि त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये एक मूठभर हळद घालायची. भंडारा असेल जेजुरीवरून आणलेला तो घातला तरीही चालेल किंवा आपल्या घरात जी हळद असेल ती घातली तरीही चालेल. एक मूठभर हळद त्या खोबऱ्याच्या वाटीवर घालायची आहे आणि खोबऱ्याची वाटी हळद घालून तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर ठेवायची. ठीक आहे, देवघराच्या समोर ठेवल्यानंतर तुम्हाला एक, अकरा किंवा एकवीस बेलाची पानं घ्यायची. बघा, मार्तंड मल्हार हे महादेवांचेच एक स्वरूप मानले जातात, त्यामुळे तुम्हाला बेलाची पानं घ्यायची आहेत. जेवढी शक्य तेवढी घ्या आणि ही बेलाची जी पानं आहेत ती त्या खोबऱ्याच्या वाटीवरती, त्या हळदीवरती व्यवस्थित अर्पण करा. त्याचा जो देठ आहे, दांडा जो आहे हा देव देवांच्या समोर जाईल, महादेवांच्या पिंडीसमोर जाईल, म्हणजे त्या ठिकाणी त्या दिशेला जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला ही बेलाची जी पानं आहेत ती तिथे तुम्हाला अर्पण करायची आहेत. प्रत्येक वेळी महादेवांचं स्मरण करायचं आहे, मल्हारांचं स्मरण करायचं आहे, इच्छा व्यक्त करायची आहे. आता ही खोबऱ्याची वाटी आणि जी हळद आपण त्याच्यात घातलेली आहे बेलाची पानं, ही तुम्हाला आजपासून चंपाषष्ठीपर्यंत बरोबर सहा सात दिवस सॉरी सहा दिवस तुम्हाला देवघरात तिथेच ठेवून द्यायची आहे. उचलायची नाही, हलवायची नाही, काहीच नाही. ज्या दिवशी चंपाषष्ठी असेल, सात डिसेंबर चंपाषष्ठी आहे, त्या दिवशी काय करायची, ही बेलाची जी पानं आहेत ती त्या खोबऱ्याच्या वाटीवरून काढायची. निर्माल्यात किंवा वाहत्या पाण्यात ही बेलाची पानं सोडून द्यायची. सोबत जी खोबऱ्याची वाटी आणि त्यामध्ये घातलेली जी हळद आहे ही आपल्या घरातल्या चारही कोपऱ्यांना शिंपडायची. चारही कोपऱ्यांना शिंपडायची. राहिलेली जी हळद आहे ही घराच्या बाहेर एखादं मोकळं झाड असेल तर त्या झाडाखाली तुम्ही टाकून देऊ शकतात किंवा एखाद्या डब्यात भरून ठेवू शकतात. जेव्हा जेव्हा महत्त्वाचे योग असतील किंवा जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा चिमूटभर हळद अंघोळीच्या पाण्यात घालून तुम्ही त्या पाण्याने स्नान करू शकतात. याने नेहमी शरीर पवित्र राहील, इडापिडा बाधा यांपासून नेहमी तुमचं संरक्षण होत राहील. आणि जी खोबऱ्याची वाटी शेवटी शिल्लक राहील ही खोबऱ्याची वाटी <clears throat> तुम्हाला ही खोबऱ्याची जी वाटी आहे याचा तुम्हाला प्रसाद करायचा आहे. छान गोडाचं काहीतरी बनवायचं आहे किंवा याचं खोबऱ्याचे तुकडे करा आणि घरातल्या सगळ्या सदस्यांनी प्रसाद स्वरूप ते ग्रहण करा. किंवा ही खोबऱ्याची जी वाटी आहे आजूबाजूला कुठेही कुत्रा असेल तर त्या कुत्र्याला खाऊ घाला. बघा, कुत्रा जे मल्हारांचाच एक स्वरूप मानलं जातं, मार्तंड मार्तंड भैरवांचाच एक स्वरूप म्हणून कुत्र्याची ओळख आहे. त्यामुळे ही खोबऱ्याची वाटी शक्य असेल तर तुम्ही कुत्र्याला खाऊ घातली तरीही चालेल. आता तुम्ही जर कधी जेजुरीला गेला असाल किंवा तुम्ही अगदी यूट्यूबला मोबाईललाही कुठे ऐकलं असेल तर जेजुरी, सोन्याची जेजुरी, तिथे बघितलं तर सगळ्या चहूबाजूनी काय असते, हळद, त्याला भंडारा म्हणतो. मल्हारांना भंडारा हा अत्यंत प्रिय मानला जातो. जेव्हा तुम्ही खोबऱ्याच्या वाटीत असा भंडारा आणि त्यावरती जेव्हा तुम्ही <clears throat> जेव्हा तुम्ही त्याच्यावरती बेलाचं पत्र हे चंपाषष्टीपर्यंत देवघरामध्ये मल्हार स्वरूप म्हणजे त्यांना जेव्हा तुम्ही अर्पण कराल, देवघरात तुम्ही हे सहा सात दिवस जेव्हा तुम्ही ठेवाल, लक्षात ठेवा मल्हार जे आहे ते तुमच्याकडे प्रसन्न होतील, मार्तंड भैरवांचा आशीर्वाद राहील, तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी सुख समृद्धी येईल. हा उपाय वर्षातून फक्त एकदाच करता येतो. आता आमच्याकडे हा उपाय अगोदर ॲक्च्युली माहिती नव्हतं, पण जिथून मला ह्या गोष्टी माहिती झाल्यात मी करते. खूप छान वाटतं, घरात सकारात्मक वाटतं, प्रसन्न वाटतं. तुम्ही देखील नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.